तूर जमा झालं.
तू जमा करायचं का?
हो.
जाऊ दे घेतो मग.
झाले लवकर ते मला फोन, मी तुला फोन लाईन. बरं ना. हो. बोला <clears throat> बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? कमेंट करा, लाईक करा. बोला शेतकऱ्या संग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला, लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. झालं का जेवण गिवण मित्रांनो? सांगा, कमेंटमध्ये कळवा मला. जेवण गिवणं झाले का? काय का चालू आहे काम मळ्यामध्ये? बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही मळ्यामध्ये काम सांगा. लाईक करा. जेवण गिवण झालं का? बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, झालं का जेवण गिवण? बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? कमेंट करा, लाईक करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही?
वरती सहा जण आलेले, लाईक करा मित्रांनो. 17 जण आलेले. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला मित्रांनो. काय चाललं, काय नाही, जेवण वगैरे झालं का? बोला शेतकऱ्या संघ. आमचं जेवण झालं, आम्ही चाललोय मळ्यामध्ये. हे बघा, पिवशी घेऊन चाललो आम्ही. बोला, लाईक करा मित्रांनो, कमेंट करा. बोला शेतकऱ्या संघ, काय चाललं काय नाही सांगा. बोला, वरती 14 जण आलेले आहे. बोला शेतकऱ्या संघ चांगलं गोड बोला, गोडीचे बोला. उद्या मकर संक्रांत आहे. काय चालले काम तुमचे? जेवण गिवण झालं का? बोला, लाईक करा, लाईक करा मित्रांनो. या रानामध्ये, आमच्या मळ्यामध्ये. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. असेच नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. सब करा एकमेकाला. बोला मित्रांनो, काय चालले काम तुमचे सांगा. बोला, 11 जण आलेले. बोला मित्रांनो, काय चाललं? बघा कसा कुत्रा पळतोय. बोला, बोला, बोला मित्रांनो, लाईक करा. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. बोला, वरती आठ जण आलेले. काय चालले काम? जेवण वगैरे झालं का? लाईक करा मित्रांनो. शेतकऱ्यासंग बोला दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. सांगा, जेवण गिवण झालं का? काय कामं चालू आहे तुमचे, काय नाही? बोला.
काय चालू आहे काम? तू मेरे, तू मेरे जिंदगी एक सफर है, तुझको ना देखो तो जी घबराता है, देखो तो जी घबराता है, एकच तुझको देना तुझ. बोला मित्रांनो, वरती सहा जण आलेले, लाईक करा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काय चालले काम सांगा मित्रांनो. बोला. वरती चार जण आलेले, लाईक एकच आलेली आहे. लाईक करा मित्रांनो. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काय चालले काम सांगा मित्रांनो. बोला. बाकी मजे में है? खाना खाया का सबने? बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, कमेंट करत राहा, लाईक करत राहा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करत राहा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काय चालले काम सांगा. बोला मित्रांनो. तब्येती कशा आहे तुमच्या, काय सांगा, कमेंटमध्ये कळवा. बोला सगळ्या जणांनी. या मित्रांनो, तूर जमा करू लागायला. आज आपल्याला तूर जमा करायची. बोला सगळ्या जणांनी, कमेंट करा, लाईक करत राहा.
बोला. वरती तिघ जण आलेले. काय चालले कामं सांगा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. या मित्रांनो इकडे, आपल्या इकडे बघा हळद. बोला, काय चालले काम सांगा. लाईक करा मित्रांनो. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला आणि गोड बोला ना मित्रांनो, गोडीचे बोला. बोला, सर्वांनी कमेंट करा. बोला.